Shahada मतदान केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी. वॉर्ड ८ मध्ये 48.58% मतदान. शहादा नगरपालिका निवडणुकीत शहादा शहरातील मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विविध मतदान केंद्रांवर सकाळपासून मोठी मतदार गर्दी पाहायला मिळत आहे. विशेषतः वार्ड क्रमांक ८ मधील मतदान केंद्रावर महिला व पुरुष मतदारांनी लांबलचक रांगा लावून मतदानाचा हक्क बजावला. सकाळी 7:30 वाजता मतदानाला सुरुवात झाल्यानंतर दुपारी 3:30 वाजेपर्यंत एकूण 48.58% मतदान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे आणि गर्दी असूनही मतदारांमध्ये उत्साह कायम असल्याचे चित्र दिसले. दरम्यान काही मतदान केंद्रांवर कार्यकर्त्यांमध्ये हलकी ढकलाढकली व वादावादी झाल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणत मतदान सुरळीत सुरू आहे असे प्रशासनाने स्पष्ट केले. शहरातील मतदानाचा टक्का आणखी वाढण्याची शक्यता असून सायंकाळपर्यंत मोठ्या प्रमाणात मतदान होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24. अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.